इचलकरंजीत रेकॉर्डवरील दारू तस्कर पोलिसांच्या जाळ्यात, पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारावर उपविभागीय पोलीस अधीक्षक पथकाने कारवाई केली. दिग्विजय उर्फ विजय दिलीप पांढरपट्टे, वय एकतीस, राहणार गणेशनगर असं या तस्कराचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून एक हजार वीस बाटल्या विदेशी दारू आणि एक चारचाकी वाहन असा एकूण पाच लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या पथकाने हॉटेल जलजा पॅलेस समोर केली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी शहरातील अवैध धंद्याविरोधात गस्त घालण्याचे आदेश पथकाला दिले होते. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोले यांच्यासह पथक पेट्रोलिंग करत असताना हॉटेल जलजा पॅलेससमोर एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून खाकी रंगाचे बॉक्स घेऊन जाणारा व्यक्ती संशयास्पद आढळला. पोलिसांनी गाडी थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात देशी विदेशी मद्याचा साठा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी दिग्विजय पांढरपट्टे याला ताब्यात घेतलं आहे. प्राथमिक चौकशीत त्यांनी हा दारूचा साठा इचलकरंजीतील सहयोग वाईन्स येथून हॉटेल जलजा येथे विक्रीसाठी नेत असल्याची कबुली दिली आहे. या कारवाईमुळे शहरातील अवैध दारू व्यवसायाला मोठा धक्का बसला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.